INDTV न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जसजशा विधानसभेच्या निवडणुका तोंडावर येत आहेत, तसतसं नंदुरबारचं राजकीय वातावरण तापत आहे आणि याच घटनांवरती सरकारकडून आदिवासी आणि धनगर समाजाच्या आरक्षणाविषयी जी काही भूमिका घेतली गेली, त्या भूमिकेतनं आता नवीनच वाद आणि राजकारण उभरू पाहत आहे. आपण यावेळेस माजी क्रीडा मंत्री पद्माकरदादा वळवी यांच्यासोबत आहोत. जीवनाच्या विद्यार्थी दशेपासून सतत लढा देत येणारं एक नेतृत्व आपल्यासोबत आहे, ज्यांचं नाव आहे पद्माकर दादा. आपण दादांशी बातचीत करूया. धनगर आरक्षणावरून दादांनी आज भारतीय जनता पक्षाचा सदस्यत्वाचा राजीनामा जे चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे सुपूर्द केलेला आहे. काय सांगाल दादा, नुकतीच आपली काँग्रेसमधून भाजपमध्ये एंट्री झाली होती आणि आज आपण समाजासाठी पक्षाचा राजीनामा दिलाय, काय सांगाल याबाबत?
आज नंदुरबार जिल्ह्यामध्ये तळोदा येथे मी ईमेल करून पक्षाला, प्रदेशाध्यक्षांना कळवलं आहे की भारतीय जनता पक्षाचा मी सभासदाचा राजीनामा देत आहे. आणि याचं खरं कारण म्हणजे की मी पक्षामध्ये आलो होतो ही खरी गोष्ट आहे, परंतु ज्या पद्धतीने आता विद्यमान सरकार आहे, भाजप शिवसेना सरकार, या सरकारच्या पुढे जो आता नवीन प्रश्न पुढे आला आहे, नवीन आंदोलन पुढे आलेलं आहे, धनगर समाज जो प्रस्थापित समाज आहे, ज्या समाजाला ऑलरेडी 3.5% आरक्षण राज्य सरकारने दिलेलं आहे, तो समाज आम्हाला आदिवासी समाजाचे दाखले द्या किंवा आदिवासी जमातीचा दर्जा द्या अशी जी मागणी करतायत, त्याला विरोध म्हणून त्या ठिकाणी सर्व राज्यभर आदिवासींचे आंदोलन सुरू आहेत. आदिवासींचे आमदार, खासदार, मंत्री या ठिकाणी राज्याच्या पातळीवर मुख्यमंत्री आणि मंत्र्यांना भेटतायत, आंदोलन करतायत. सामान्य लोक गाव पातळीवर, तालुक्यामध्ये आंदोलन करतायत. एकूणच अशी जी गंभीर परिस्थिती आली आहे, शासनाने याच्यामध्ये भूमिका बजवायला पाहिजे, कारण लोकांच्या अपेक्षा आहेत की सरकारने जी पण भूमिका घ्यायला पाहिजे ती घटनात्मक पाहिजे, कायदेशीर पाहिजे आणि कोणत्याही प्रकारे समाजावर, कोणत्याही समाजावर अन्याय करणार नको. धनगर समाजाला त्यांच्या आरक्षणामध्ये तुम्ही वाढ करायचं करा, परंतु आदिवासी जमातीचं आरक्षण जे आहे ते घटनेने दिलेलं आहे. कोणत्याही जमातीला, जातीला आदिवासीमध्ये समावेश व्हायचा असेल, खास करून शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबमध्ये, तर त्याला घटनात्मक अशा पद्धतीची प्रोसिजर्स आहेत, लिगल प्रोसिजर्स आहेत, ते घटनेमध्ये दिलेले आहेत. ते खास करून सुप्रीम कोर्टचे काही गाईडलाईन्स आणि सायटेशनमध्ये दिलेले आहेत आणि एकंदरच त्याचे GR स्वतंत्र आहेत, तर त्याचं अवलंबन केलं पाहिजे सरकारने. ते जर अवलंबन केलं तर कोणत्याही परिस्थितीत धनगर समाजाला आदिवासींचा दर्जा मिळूच शकत नाही. आता सध्या जे शिंदे समिती त्यांनी स्थापन केलेली आहे, ही शिंदे समिती घटनाबाह्य आहे, बेकायदेशीर आहे. त्याला कोणताही असा प्रशासकीय किंवा कॉन्स्टिट्युशनल अधिकार नाही आहे. खऱ्या अर्थाने शासनाने पीस समितीचा अहवाल जाहीर केला पाहिजे, टाटा इन्स्टिट्यूट सोशल सायन्सेस, आणि तो अहवाल म्हणजे संपूर्णपणे धनगर काय आणि धनगड आदिवासी काय आहे याचा खुलासा करणार आहे. खास करून अनुसूचित जमातीच्या महाराष्ट्र राज्याच्या 36 क्रमांकाच्या यादीवर जो धनगड समाज आहे, ते धनगर समाज असल्याचं जे सांगतायत, त्याच्यावर आमचा आक्षेप आहे, त्याच्यावर सरकारने भूमिका घ्यायला पाहिजे. आणि कोणीही असं रचा ड प्रकार नाही आहे. केंद्र सरकारच्या मराठी, हिंदी, इंग्लिश सर्वच प्रकारच्या गॅजेटमध्ये याच्यावर क्लिअर आहे की धनगड म्हणजे ओराव धनगड आहे, तो स्वतंत्र जमात आहे. ती जमात आज महाराष्ट्र राज्यामध्ये नाही आहे. पण असं असताना कुठेतरी निनावी अशा प्रकारचं बाहेरचा समाज, बाहेरचे लोक ज्यांची त्याच्या ठिकाणी कॅरेक्टर्स नाही आहेत किंवा ट्रायबलच्या अनुषंगाने त्यांचे काही स्पेशालिटी नाही आहे, ट्रायबल समाविष्ट होण्यासाठी ट्रायबलचे जे ट्रेट्स असतात, वैशिष्ट्य ते नाही आहेत, असा समाज जर मागणी करत असेल तर सरकारने भूमिका घ्यायला पाहिजे, सरकारने योग्य निर्णय घ्यायला पाहिजे आणि घटनात्मक संरक्षण आमचं करायला पाहिजे. मुख्यमंत्री हे घटनात्मक प्रमुख आहेत, राज्याचे गार्डियन आहेत ते, असं आम्ही मानतो. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांवर आमचं ताशेरे आहेत. असं कोणत्याही प्रकारचं आमचं, आम्ही कोणालाही मंत्रीना आमदारला कोणाला दोष देणार नाही. मुख्यमंत्री निर्णय घेतात ते सर्व सरकारच्या वतीनं. राज्य सरकारने आदिवासींचं संरक्षण करावं हे आमचं मत आहे. सरकार भूमिका घेत नाही आणि म्हणून मी भाजप पक्षाचाच राजीनामा दिलेला आहे.
एकीकडे सरकारने सांगितलंय की आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, त्यातच सुरक्षितता म्हणून धनगर समाजाला आरक्षण दिलं जाईल, कुठल्याही प्रकारचा धक्का न लागता. आणि एकीकडे आपण सरकारमध्ये आहात, सरकारमध्ये असून आपण आज एकदम टोकाचं भूमिका घेतलेली आहे आणि आता आपली पुढची भूमिका काय राहणार याबाबत?
असं आहे की धनगर समाज जे आदिवासींचा दर्जा मागतोय हे तर शक्यच नाही, कारण मान्य हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट दिल्ली यांनी ऑलरेडी डिसिजन दिलेला आहे. याच्यावर कोर्टामध्ये संपूर्ण डिटेल डिस्कशन झालेलं आहे, लिगल डिस्कशन. त्यांचे वकील, संघटना, धनगर समाजचे वकील, आमच्या आदिवासींचे वकील, मी स्वतः पेटिशनर होतो, आदिवासी हक्क संरक्षण समितीचा अध्यक्ष पद्माकर वळवी, आणि त्याच्यामध्ये सर्व निकाल झालेले आहेत. आणि कोण आदिवासी असावा, कोण नसावा, कोण असू शकतो याच्यावर सर्व डिटेल डिस्कशन झालं आहे. आणि म्हणून या ठिकाणी जर धनगर समाज म्हणत असेल का आम्हाला फक्त शिक्का मारून द्या आदिवासींचा, एवढं सोपं नाही येते. एखादं आपण चिटोरी म्हणतो की रहिवासी दाखला द्या, इतकं सोपं आदिवासींचं घटनात्मक आरक्षण नाही आहे, त्याला कॉन्स्टिट्युशनल प्रोसिजर आहे. आणि म्हणून सरकारने ठोस भूमिका घ्यायला पाहिजे, आदिवासींचं घटनात्मक संरक्षण करायला पाहिजे, हे आमचं मत आहे. आणि त्याचाच निषेध म्हणून आज मी या ठिकाणी भाजप पक्षाचा राजीनामा दिला आहे, कारण सरकारमध्ये हा पक्ष आहे असं माझं ठाम मत आहे.
पुढची भूमिका काय असणार आहे?
लवकरच याविषयी भूमिका ठरवू, कारण आम्ही नंदुरबार जिल्ह्यात राहतो, या ठिकाणी सर्व आमचे राखीव मतदारसंघ आहेत, त्याच्यामध्ये आदिवासी काय म्हणतात, त्या ठिकाणी या मतदारसंघातले लोक काय म्हणतात, राजकीय नेत्यांशी, सामाजिक कार्यकर्ते चर्चा करून, संघटना चर्चा करून सर्वांचे मत घेऊन पुढे चालू. कारण आज सामाजिक संघटना हे फक्त नंदुरबारपुरती नाही, पूर्ण महाराष्ट्रातला आदिवासी एक संघ आहे आणि मी तर भारतभर काम करतो. मी आदिवासी एकता परिषदची आमची एक मोठी युनियन आहे, पूर्ण ऑल इंडिया लेवलला काम करते. म्हणजे आमची जी भूमिका आहे आदिवासींच्या विषयीची, ही नुसती गावाची, नंदुरबारची, महाराष्ट्राची नाही, ही देशभरच्या आदिवासींची भूमिका आहे असं मला सांगायचं आहे.
आत्ताच आपलं दादांनी आपली भूमिका व्यक्त केलेली आहे आणि समाजासाठी सर्व काही त्याग करण्याची त्यांची भूमिका आज या ठिकाणी आपण पाहत आहोत.